पेण तालुक्यातील गागोदे खिंड ते आरावपर्यंत रस्त्याची दुरावस्था झाली आहे. मोठमोठे खड्डे या रस्त्यावर पडलेले आहेत, परंतु याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष आहे. प्रशासन लक्ष देत नाही. बांधकाम विभाग आणि वन विभागाच्या हलगर्जीपणामुळे या रस्त्याचे काम होत नाहीये. येणाऱ्या जाणाऱ्यांना मणक्याचे आजार, कमरेचे आजार मोठ्या प्रमाणात होत आहेत. गाड्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे, परंतु याकडे कुठेही शासनाला काहीही पडलेलं नाही, असा थेट सवाल संदीप पाटील आणि सुनील धामणकर यांनी केलेला आहे. येणाऱ्या चार तारखेला गागोदे येथे सत्याग्रह आंदोलन मोठ्या प्रमाणात होणार आहे. जर रस्ता व्यवस्थित केला नाही तर हे आंदोलन मोठ्या प्रमाणात चिघळणार आहे, असा इशारा संदीप पाटील आणि सुनील धामणकर यांनी प्रशासनाला दिला आहे. वंचित बहुजन आघाडीचे पेण तालुका अध्यक्ष सुनील धामणकर यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. बांधकाम आणि वन विभागाच्या अधिकाऱ्याने लवकरात लवकर काम करावे आणि लोकांच्या जीवाशी खेळू नये, असा इशारा त्यांनी प्रशासनाला दिलाय.
आता गाडी चालवता तुम्हाला काय वाटतं रस्ता गाडी चालवताना?
नुसतं खड्डे पाटे तुटते सगळे. आता ले काम करून आलो, आता दहा ट्रिपा होतात दिवसाला.
या रस्त्यावरून?
हो.
मग रस्त्याचा अनुभव तुम्हाला कसा आला?
बेकार आहे सर, जाम रस्ता.
गाडीवाल्यांच्या कमरांचा ऑपरेशन करेपर्यंत एवढा चांगला रस्ता प्रशासनाने बनवलेला आहे. आज प्रत्यक्षात हे गाडीवाले आपल्याला सांगत आहेत, तर प्रशासनाने कुठेतरी याकडे लक्ष द्यावं आणि लवकरात लवकर हा रस्ता तयार करण्यात यावा.
एवढे खड्डे आहे, वीस वीस दोन दोन महिन्यापर्यंत खड्डे भरत नाही, काय नाही. नुसतं पाट गाडीचं वाट लागते.
साहेब, आज तुम्ही या गागोदे खिंड याची पाहणी केली असता तुम्हाला काय रस्त्याची परिस्थिती आढळली?
रस्त्याची परिस्थिती अतिशय दयनीय आहे आणि दयनीय म्हणण्यापेक्षा प्रत्येक वेळेला काय असतं, नेहमीच येतो हा पावसाळा, कौतुक जाण बाळा, ह्या पंक्तीप्रमाणे प्रशासन सांगतं की पावसाच्या आधी आमची सगळी कामं झालेली आहेत, रस्ते झाले आहेत, सगळ्या काही ज्या काय आपत्कालीन चे व्यवस्था आम्ही केलेली आहे. पण आज ज्यावेळेला ह्या रस्त्याची पाहणी करायला आलो त्यावेळेला ही गोष्ट समजली की हा जो रस्ता आहे हा नवीन रस्ता नाही आहे, हा खूप जुना रस्ता आहे आणि हा नॅशनल हायवे आहे. कारण इथून जी गॅस लाईन गेले त्याला फॉरेस्टने परमिशन दिलं. पी डब्ल्यू डीला ज्यावेळेला आम्ही विचारलं की हा रस्ता का नाही होत, तर त्यांनी सांगितलं की आम्हाला फॉरेस्टवाले परमिशन देत नाही, त्याच्यामुळं आम्ही काही नाही करू शकत. मग फॉरेस्टवाले जर गॅसवाल्यांना परमिशन देऊ शकतात पाईपलाईन जाण्यासाठी, तर मग रस्त्याला का नाही देऊ शकत? हा तर सर्वसामान्य माणसांचा हक्क आहे रस्त्यावरून जाणं. आणि याच्यामध्ये गा मोठ्या गाड्या जातात, छोट्या गाड्या जातात, बाईकवाले जातात, स्कूल स्कूल बसेस जातात, पण याच्याशी प्रशासनाला काही घेणं देणं नाही. कारण फॉरेस्टवाल्यांचे खिसे भरलेले आहेत, पी डब्ल्यू डीवाल्यांचे खिसे भरलेले आहेत. त्यामुळे सर्वसामान्य माणसांना आजाराला मणक्याचे आजार व्हायला लागले तिकडे या साईडला, तरी पण त्यांचं कोणाचं लक्ष नाही आहे. पण आमचे मित्र संदीप पाटील हे चार मा
ऑगस्ट
चार ऑगस्टला जे आंदोलन करणार आहेत, सत्याग्रह आंदोलन, ह्याच्याकडे ह्याच्यासाठी राजकारण म्हणून आम्ही नाही सांगत, पण समाजकारण म्हणून वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष सुनील धामणकर यांचा त्यांना जाहीर पाठिंबा आहे, राजकारण सोडून.
येथील गागोदे या खिंडीमध्ये रस्त्याचा प्रश्न वारंवार उद्भवत आहे. अनेक वर्षापासून हा रस्ता असल्याकारणाने इथं वन विभागाचे अधिकारी या रस्त्याला डागडुजी करायचे असेल तर ते करून देत नाही. अनेक लोकांचे जीव या रस्त्यामध्ये गेलेले आहेत. शाळेच्या बसेस असतील, शाळकरी मुलं असतील, कॉलेजच्या असतील, आमचे जे रिक्षा चालवणारे बंधू असतील गाड्यांचे, खूप मोठ्या प्रमाणात हाल होत आहे. परंतु इथून थोडा दूर इथं सेवालाल महाराज आहेत, त्या त्या तिथून तो रस्ता त्यांनी करून दिला आहे. परंतु हा जो रस्ता आहे इथून थोडासा एक दोनशे मीटरचा रस्ता आहे, त्या रस्त्याला मात्र हे वन विभागाचे अधिकारी नेहमी अड अडथळा आणतात. एकीकडे बांधकाम खातं सांगतं की आमची परवानगी आम्ही घेतली दिलेली आहे, परंतु आम्ही काम करताना बा वन विभागाचे अधिकारी हे अडथळे आणतात, आम्हाला काम करून देत नाही. आपल्यासमोर संदीप पाटील आहेत. येणाऱ्या चार ऑगस्टला ते गागोदे या ठिकाणी उपोषणाला बसणार आहेत. आज आपण त्यांचेच विचार घेऊया. संदीप पाटील, काय नेमका प्रॉब्लेम आहे?
आम्ही या रस्त्याची पूर्ण माहिती घेतल्यानंतर आमच्या लक्षात आलं आहे की यांना वन विभाग परवानगी देत नाही आणि म्हणून आम्ही वन विभागाकडे गेलो तेव्हा आमच्या लक्षात आलं की दोन हजार वीस साली नॅशनल हायवेने त्यांना पत्रव्यवहार केला आहे. म्हणजे जवळजवळ आता पाच वर्ष झाले तरी वन विभाग त्यांना परवानगी देत नाही आहे. याचा अर्थ काय? म्हणजे आता गेल्या वर्षी, आता आज चालू वर्षीसुद्धा महानगर गॅस पाईपलाईन इथून गेलेली आहे, त्यांना यांनी परवानगी दिली आणि रस्त्याला परवानगी देत नाही. हा एक अजब असा प्रश्न वन विभागाकडून निर्माण होतोय आणि आम्हाला व वन वन विभागाला विचारायचं आहे की तुम्ही जनतेच्या जीवाशी काय इथे खेळता? कारण ह्या रस्त्याने आपण पाहिलं तर ही एक मोठी खिंड आहे आणि अरुंद रस्ता आहे, मोठमोठ्या प्रमाणात इथे खड्डे पडलेले आहेत आणि सतत इथे मोटरसायकल असतील, थ्री व्हीलर असतील, यांचे अपघात होत असतात, पडत असतात. असे असताना सुद्धा वन विभाग त्यांना नॅशनल हायवेला परवानगी का देत नाही, हा सर्वात मोठा एक प्रश्न आहे.
कुठेतरी वन विभागाच्या अधिकाऱ्याने याच्याकडे लक्ष द्यावा आणि जे काही तुमचं अडत अडत असेल ते बांधकाम खात्याशी विचार हे करून त्याचा निर्णय लावावा आणि हा जो रस्ता आहे तो रस्ता परिपूर्ण करावा अशी इथल्या सर्व लोकांची, गाड्या चालवणाऱ्या असतील, बाईक चालवणाऱ्या असतील, खूप मोठ बिकट परिस्थिती आहे या रस्त्याची. तर कुठेतरी या वन विभागाच्या अधिकाऱ्यांना थोडीशी जाग येऊ दे आणि ह्या रस्त्याचं काम लवकरात लवकर सुरू होऊ दे. येणाऱ्या चार ऑगस्टला संदीप पाटील त्यांच्या संघटनामार्फत गागोदे या ठिकाणी सत्याग्रह आंदोलन करणार आहेत. मी महाराष्ट्र पोलीस न्यूजसाठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. संदीपजी, नेमकं कुठं अडलंय? कारण जो तो सांगतोय की वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी या रस्त्याला परवानगी दिली नाहीत, बांधकाम खात्याचे अधिकारी सांगतायत की परवानगी आम्ही घेतलेली आहेत, मग हे असं तळ्यात मळ्यात का चाललंय?
मलाही वन विभागाला प्रश्न विचारायचा आहे. मुंबई गोवा हायवे झाला आणि कर्नालामधून वन विभागाने परवानगी दिली. कर्नाला जो अभयारण्य आहे या रस्त्याने महानगरची गॅस पाईपलाईन गेली, त्यांना यांनी परवानगी दिली. मग या रस्त्याला परवानगी का देत नाही? कुठे अडले? आता या या रस्ता आम्ही पाहतोय की एकोणीसशे ऐंशीपासून या रस्ता रस्त्याने सगळी काय म्हणजे त्यांच्या झोनमध्ये दिसतोय आपल्याला. आपण पाहिलं तर एकोणीसशे शहाण्णवला हा रस्ता झालेला आहे, दोन हजार सहा सातला हा रस्ता झालेला आहे. मग आता फॉरेस्ट यांना परवानगी का देत नाही? हा सुद्धा आम्हाला फॉरेस्टचा प्रश्न आहे. फॉरेस्टला सुद्धा जनतेच्या जीवाशी खेळायचं आहे का? जेव्हा अधिकाऱ्यांना विचारतोय म्हणतात खड्डे भरायला आले तरी फॉरेस्टवाले येतात. मग जर प्रत्येक गोष्टीला फॉरेस्ट आडवं येत असेल मग हा महानगर गॅसला फॉरेस्टनी परवानगी कशी दिली? याचा खुलासा सुद्धा त्यांनी जनतेला केला पाहिजे.
कुठले अधिकारी आले होते अडवण्यासाठी?
आम्ही फॉरेस्टला जेव्हा आम्ही जेव्हा नॅशनल हायवेच्या आध अधिकाऱ्यांना विचारला ते म्हणतात फॉरेस्टवाले आम्हाला खड्डेसुद्धा भरून देत नाहीत. मग खड्डे भरून देत नाही आहेत, मग तुम्ही महानगर भॅ जी गॅस लाईन आहे त्यांना इथून जी नेण्यामध्ये परवानगी का दिली? हा सुद्धा आमचा प्रश्न आहे त्यांच्याशी.
म्हणजे एकंदर बघायला गेलं तर वन विभागाचे अधिकारी ह्या रस्त्याला आड अडखळा आणतात असं तुम्हाला म्हणायचं?
अर्थातच अर्थातच
आता तुम्ही त्या अधिकाऱ्यांना काय सांगणार?
आम्हाला त्या फॉरेस्टवाल्यांना हात जोडून विनंती आहे की जनता ही सार्वभौम आहे, जनतेच्या जीवाशी तुम्ही खेळू नका. तुमच्या नियमामध्ये जे आहे त्या नियमानुसार आम्हाला तुम्ही लवकरात लव लवकर परवानगी द्या, जेणेकरून आम्हाला चांगला रस्ता मिळेल. एवढंच आम्हाला वन वन विभागाला सांगायचं आहे.
उपसंपादक संजय गायकवाड.